ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज खूप छान वाटतं आहे पहिल्यांदाच एवढ्या छान अकॅडमीमध्ये मी आले आहे आणि इथलं सगळं एक्सपिरियन्स आणि इथली सगळी वाईफ पाहून खूप छान वाटतं आहे पहिल्यांदाच एवढी मोठी अकॅडमी इथे सुरू झालेली आहे म्युझिकल पिंपळे सौदागर आणि या अकॅडमीचे प्रमुख मेंबर्स निकिता मॅम आहेत राहुल सर सो यांच्याशी आज आम्ही भेटलो आणि त्यांनी ही अकॅडमी दाखवली तर खूप छान वाटलं क एक वेगवेगळे इथे रूम्स आहेत इन्स्ट्रुमेंट आहे इंडियन क्लासिकल वोकल आहे लाईट वोकल आहे सो तुम्ही सगळं काही शिकू शकता आणि तुम्ही आ, मी सगळ्या संगीतप्रेमींना हेच निवेदन करेन की इथे तुम्ही या नक्की आणि आमचाही एक्सपिरियन्स इथे खूप छान आहे की प्रत्येक इन्स्ट्रुमेंटसाठी किंवा प्रत्येक वेगळ्या किंवा म्हणजे कॅ असेल किंवा गाणं असेल गिटार असेल प्रत्येकासाठी एक वेगळी रूम त्यांनी केलेली आहे आणि इन्स्ट्रुमेंट्स पण इथेच आहेत म्हणजे मुलांना फक्त येऊन इथे शिकायचं आहे अँड मला असं वाटतं की ही खूप हा कॉन्सेप्ट खूप छान आहे कारण आजकाल आपण बघतो मुलं किंवा खूप जणांना कंटाळा येतो किंवा लहान मुलांना असेल किंवा पण इथे वाईब ही सगळी हे सगळं बघून किंवा हे सगळं ॲटमॉस्फिअर हे खूपच छान आहे आणि मुलांना हे बघून अजून शिकण्याची इच्छा उत्पन्न होईल आणि म्युझिकलचं जे काम आहे ते खूप चांगलं आहे मला वाटतं खूप शाखा पण आहेत बऱ्यापैकी तर ही शाखा इथे ओपनिंग आहे आमच्या आमच्या दोघींच्या इथे उपस्थितीत ओपनिंग आहे खूप छान वाटतंय आम्हाला आणि आम्ही सुद्धा नक्की इथे येत राहू एक छोटस हस्ता हुआ नूरानी चेहरा काली जुल्फे रंग सुनहरा तेरी जवानी तौबा रे दिल रूबा, दिल रूबा, दिल रूबा, दिल रूबा पहल तेरी आंखों ने लूट लिया दूर से पहले तेरी आंखों ने लूट लिया दूर से फिर ये सितम तन तन के देखना गुरूर से ओ दीवाने ओ दीवाने तू क्या जाने हाय तू क्या जाने दिल की बेकरारिया है क्या हंसता हुआ नूरानी चेहरा काली जुल्फे रंग सुनहरा तेरी जवानी थँक्यू माझं सांगेल जेव्हा मी फर्स्ट टाईम व्हिजिट केलेलं म्युझिकल मी असं त्याआधी कधीच पाहिलं नव्हतं सो वेन आय सॉ इट फॉर द फर्स्ट टाईम मी स्वतःच खूप इम्प्रेस्ड होते की जितकं त्यांनी रिसर्च केलं आहे मायन्यूट डिटेल्सवर प्रत्येक गोष्टीसाठी सो so इट्स फँटास्टिक uh, म्हणजे इतकं रिसर्च करून काहीतरी सुरू करणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि आमच्यासाठी तोच एक पॉईंट होता ज्या ज्या पॉईंटला आम्ही डिसाईड केलं की आम्ही या क्षेत्रात उतरू शकतो किंवा हे सुरू करू शकतो बिकॉज लहानपणी प्रत्येक प्रत्येकाचीच एखाद्या तरी पॉईंट ऑफ टाईमला अशी इच्छा असते की आपण एखादं म्युझिकचं इन्स्ट्रुमेंट शिकावं सिंगिंग शिकावं पण सगळ्यांनाच ते पॉसिबल होतं असं नाही फॉर व्हेरियस रिझन्स कुणाला फॅसिलिटीज अवेलेबल नसतात किंवा काहीही सो मग म्हणून आम्हाला असं वाटलं की आपण अशी काहीतरी फॅसिलिटी इथे सुरू करूयात कारण इतकं स्ट्रक्चर्ड वेमध्ये इतक्या ऑर्गनाइज्ड पद्धतीने शिकवणारे सेंटर्स आम्ही तरी पाहिले नव्हते कधीच सो त्या पद्धतीने आम्ही हे सुरू केलं ही जी संकल्पना आहे की एका छताखाली सगळे इन्स्ट्रुमेंट तुम्ही शिकवतात लोकांची कशी प्रतिक्रिया होती लोकांचं तर आता असं झालं आहे की मॅम तुम्ही अजून चार पाच इन्स्ट्रुमेंट ॲड करा म्हणजे आम्हाला मग कुठेच जायची गरज नाही जे आहेत त्यातही अजून ॲड करा असं सो लोक पण खूप खुश आहेत जेव्हा फर्स्ट टाईम कुणीही येतं अकॅडमधी म अकॅडमीमध्ये सो तो एक वाव फॅक्टर आहे ॲम्बियन्स की पाहूनच लोक खुश होतात म्हणजे पुढच्या गोष्टीनंतर मग सेकंड आहे जेव्हा आम्ही त्यांना डेमोसाठी पाठवतो आमचे टीचर्स दर हायली क्वालिफाईड आणि सगळे सर्टिफाईड टीचर्स आहेत असं नाही की एक्सपिरियन्स आहेत वेल एक्सपिरियन्स आहेत सो जेव्हा डेमो घेतात तेव्हा त्या वाव फॅक्टरमध्ये अजून एक ॲड ऑन होतं आणि प्राईस पॉईंट इज ऑल्सो म्हणजे जे रेग्युलर क्लासेसचं असतात तसंच अफोर्डेबल आहे सो लोकांना आणखी काय हवं विद्यार्थी आता आपल्याकडे आहेत वन सिक्स्टी प्लस स्टुडंट्स सो आपले वेगवेगळे प्लॅन्स आहेत जसं की तीन महिन्यांचा सहा महिन्यांचा एक वर्षाचा सो अकॉर्डिंगली प्राइस पॉईंट चेंज होतो जितका लॉंग टर्मचा प्लॅन तितक्या फीज कमी बेसिकली असं आहे आणि त्याच्यासोबत आपण सर्टिफिकेशन्स पण देतो लहान हां माझ्याकडे माझ्याकडे आत्ता फोर इयर टू सिक्स्टी इयर या वाईड एज ग्रुपमधली लोक शिकायला येतात पियानो आणि सिंगिंग साठी आपण अगदी लहान तीन चार वर्षापासूनही मुलांना घेतो गिटार आणि ड्रमसाठी आपण सेवन प्लस एट प्लस इयर्सच्या मुलांना घेतो सो फोर टू सिक्स्टी इयर इतका वाईड रेमचा एज ग्रुप आहे डिमांड असं नाही म्हणू शकत नहीं चार। नहीं चार। हो हो गायन पण शिकवतो डिमांड असं नाही म्हणणार पण पियानोसाठी विद्यार्थी जास्त आहेत आत्ता बिकॉज कमी एज ग्रुपपासून जाऊ शकतात पियानोसाठी कम्पॅरेटिवली बाकी ड्रम्स आणि गिटारसाठी थोडं एज ग्रुप त्यांचं एक एलिजिबिलिटी जास्त आहे पण पियानोसाठी खूप स्टुडंट्स आहेत आपल्याकडे स्कॉलरशिप असं नाही पण आपण डिस्काउंट्स मग त्या पद्धतीने हे करतो जर आम्हाला खरंच वाटलं की जेन्युअनली एखाद्या स्टुडंटला खरंच शिकायची इच्छा आहे पण त्याची फिनान्शियल कंडिशन नाही आहे तर मग आम्ही ओसोबत बोलून आणि त्यांच्यासाठी आम्ही स्पेशल अरेंजमेंट्स करतो आम्हाला फक्त असं वाटतं की टॅलेंटेड कुठल्याही मुलाला फक्त पैशामुळे त्याचं एज्युकेशन होणार नाही असं व्हायला नको सो त्यांना आम्ही बाकी ऑप्शन सजेस्ट करतो बाकी फ्लेक्झिबिलिटीज देतो जसं की वेळेच्या मग आफ्टरनून बॅचेसमध्ये ते येऊ शकतात जिथे आम्ही त्यांना थोडंसं कमी चार्ज करून मग घेऊ शकतो अशा पद्धतीने काफी अच्छा लग रहा है इनफॅक्ट आज मुझे बहुत बुरा लग रहा है की मैं पंधरा मिनिट लेट हो गया और जितने पुणे में एक चीज मी देखा की बहुत डिसिप्लिन्ड आहे लोक ठीक आहे और ये तो सबसे माफ़ी चाहता हूँ कि और बच्चों से पेरेंट्स से और जितने मीडिया है यहाँ पे कि 10-15 मिनट मेरे से लेट हो गई बट वैसे पुणे में बहुत अच्छा लग रहा है मतलब जिस तरह से यहाँ पे आ, आ, सोसाइटी में जो म्यूज़िक को लेके जो इंटरेस्ट है बहुत मुझे इंक्रेजिंग लगता है इसलिए मुझे तो बार बार पुणे आने को मन करता है को संगीत में बनाने के लिए और कितने क्लासेस शुरू हैं और, और हमारा तो अच्छा ये है कि पुणे में कम से कम 50 लोकेशन हमने आइडेंटिफाई किया है जहाँ म्यूजिक एकेडमी खुल सकती है पूरा लोकेलिटी के नाम के साथ हमने पूरा रिसर्च कर रखे हैं उतना बड़ा पोटेंशियल है तो विजन देखिए हमारा पूरे इंडिया में हमारा विजन है कि नेक्स्ट फाइव सिक्स ईयर्स में 500 से 600 सौ अकेडमी खुले हर एक शहर छोटा या बड़ा हर एक कॉलोनी में एक म्यूजिक एकेडमी रहनी चाहिए ठीक है तो एक ग्रैमी अवार्ड तो बनता है मतलब म्यूजिक में। नहीं हमारा खुद के अवार्ड भी हम लोग बना सकते हैं दो साल के बाद तीन साल के बाद जब अपने बच्चे दो तीन साल सीख गए होंगे उनका स्तर इतना बढ़ जाएगा कि हम खुद एक अपना एक सिंगिंग का एक अवार्ड होगा अपना एक म्यूजिशंस का एक अवार्ड होगा मरिया नहीं एक इंटरनेशनलीम ग्रैमी अवार्ड जो होता है वो उसके लिए कुछ नहीं वो वो बहुत यू you नो know, हमारा क्या है बिगिनर टू इंटरमीडियट लेवल के यू नो म्यूज़िक क्लासेस हम चलाते हैं हमारा मकसद ये है कि फाउंडेशन बराबर रहना स्टूडेंट का उसके बाद में म्यूजिक इतनी बड़ी चीज़ है यूनिवर्सली और ग्लोबली कि कोई ये बोलता है कि मैं इसका यू नो नंबर वन हूँ नंबर वन कोई नहीं रहता है म्यूजिक में ये समुंदर है सर्व सब अपना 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 रास्ता तय करना है समुंदर में बस इसका कोई बिगिनिंग नहीं एंड नहीं है